नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. तूही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता ईश्वरीने ठरवलेलं असतं की काही झालं तरी लवकरात लवकर अंजली ताई आणि अर्णव सर यांच्यातील गैरसमज आणि दुरावा मिटायला हवा. म्हणून आता ईश्वरी प्लॅन करते आणि त्या प्लॅननुसार ती अर्णव अंजली या दोघांना एकत्र आणते. अर्णव म्हणतो की ताई, तेव्हा अंजली म्हणते की नाही चिंटू, मला तुझ्याशी नाही बोलायचं, कारण तू मला खूप त्रास दिलेला आहे. तेव्हा आता अर्णवला खूप वाईट वाटतं. आता ईश्वरीसुद्धा अगदी अंजली ताईंकडे पाहत असते. तेव्हा कधी आता हे दोघं बोलतील असं मात्र आता ईश्वरीला वाटत असतं. त्यानंतर रूममध्ये आल्यानंतर आता अर्णव ईश्वरीला चिडतो आणि म्हणतो तुझा तो जो काही किचन आहे तो तिकडे आहे आणि तू तिकडे बस. तो मात्र आता लगेच ईश्वरी म्हणते की मी का बसू, मला सुद्धा जेवायला यायचं आहे. तेव्हा आता अर्णव म्हणतो की मग जा ना, तो तिच्यावर ओरडतो. तेव्हा ईश्वरी लाजत म्हणते की अर्णव सर, अहो तुम्ही जेवल्याशिवाय मी कशी जेवणार बरं. त्यानंतर आता इकडे हा राकेश आता स्वतःला म्हणत असतो काही झालं तरी आता तुमच्या ह्या भावा बहिणीचं नातं आहे ना ते लवकरच अगदी कडू कारल्यासारखं करून टाकणार आहे मी तर. आणि त्यानंतर आता इकडे अर्णव एकटाच रूममध्ये असतो आणि तेवढ्यात आकाश तिथे धावतच येतो आणि म्हणतो की दादा हे बघ ती. तेव्हा आता अर्णवला तो काहीतरी धक्कादायक सांगतो. अर्णव म्हणतो की काय झालं. तेव्हा आता मित्रांनो नक्की काय झालं असेल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.